अकोल्यातील सुवर्ण व्यवसायात आपलं एक वेगळं स्थान निर्माण करणारे एस एस खरोटे सुवर्णकार प्रायव्हेट लिमिटेड यांनी आपल्या बत्तीसाव्या वर्धापन दिन आणि आगामी नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं ग्राहकांसाठी एक आकर्षक योजना आणली आहे. प्रतिष्ठानानं लकी लक्ष्मी कुपन योजनेचा शुभारंभ केला असून या योजनेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला काही ना काही भेटवस्तू निश्चित मिळणार असल्याचा दावा प्रतिष्ठानचे प्रमुख शैलेश खरोटे यांनी केला आहे. ही योजना सोमवार बावीस सप्टेंबरपासून सुरू झाली असून ती दिवाळीपर्यंत म्हणजेच नऊ नोव्हेंबरपर्यंत एस एस खरोटे ज्वेलर्सच्या दालनात उपलब्ध राहणार आहे. परंपरेला आधुनिकतेची जोड देणाऱ्या या प्रतिष्ठानानं नेहमीच ग्राहकांच्या गरजा आणि सणासुदीचं महत्त्व लक्षात घेऊन योजना आखल्या आहेत. यावर्षीही नवरात्र आणि दिवाळी या दोन मोठ्या सणांच्या पार्श्वभूमीवर ही योजना सुरू करण्यात आली आहे. पारदर्शी व्यवहार हाच आमचा मानस हे ब्रीदवाक्य घेऊन व्यवसायात उतरलेले एस एस खरोटे ज्वेलर्स आपल्या विश्वासार्हतेमुळे ग्राहकांच्या पसंतीस उतरले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही ग्राहकांसाठी खास ऑफर आणून त्यांच्या आनंदात भर घालण्याचा प्रयत्न प्रतिष्ठान करते. लकी लक्ष्मी कुपन योजनेत सहभागी होऊन ग्राहकांना सोन्याचे दागिने खरेदी करण्याची संधी तर मिळेलच, शिवाय आकर्षक भेटवस्तू जिंकण्याचीही संधी मिळते. या योजनेमुळे नवरात्रोत्सव आणि दिवाळीच्या काळात अकोल्यातील ग्राहकांना खरेदीचा एक वेगळा अनुभव मिळणार असून त्यांच्या उत्साहात आणखीनच वाढ होईल.
आज आमच्या या दुकानाला बत्तीस वर्षे पूर्ण होत आहेत. या औचित्य साधून आम्ही ग्राहकाच्या सेवेस एक लकी लक्ष्मी योजना सोबत घेऊन येत आहोत. प्रत्येक कस्टमरला, प्रत्येक ग्राहकाला त्याच्यात काही ना काही दिलासा भेटेल, काही ना काही अं, नवरात्राच्या व दिवाळीपर्यंतच्या चालणाऱ्या या फेस्टिवलमध्ये काही ना काही बक्षिसं लागतील, अशी आमची एक उपक्रम आम्ही आज ग्राहकांच्या सेवेत घेऊन येत आहोत. बत्तीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. हे असंच अकोलेकरांचं, ग्राहकांचं, समस्त पंचक्रोशीतल्या लोकांचं प्रेम कायम राहो ही आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. जवळपास लग्न सराईच्या याच्याकरता सर्व कलाकुसरीने नटलेले दागिने सर्व समाजाकरता, मग ते आपले मराठी असो, हिंदी असो, संपूर्ण रेंज तुम्हाला पाहायला भेटेल. कोणाहीकडे काही घ्यायच्या अगोदर एक वेळेस तुम्ही अवश्य भेट द्यायचं. तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या संपूर्ण रेंजमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्यावी.